नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये काम करण्याची संधी असणाऱ्या उमेदवारासाठी संधी आलेली आहे. बँक ऑफ बडोदामध्ये मॅनेजर, ऑफिसर आणि इतर पदे भ पदासाठी भरती सुरू आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन असून इच्छुक उमेदवारांनी खालील लिंकद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर एकूण रिक्त जागा ह्या पाचशे अठरा आहेत. पदाचे नाव आणि तपशील बघू. पद क्रमांक एक आहे मॅनेजर, ऑफिसर आणि इतर पदे आणि एकूण रिक्त जागा पाचशे अठरा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवी, बी टेक किंवा बी ई किंवा एम टेक किंवा एम ई किंवा एम सी ए आणि अनुभव पाहिजे. वयाची अट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बत्तीस, चौतीस, छत्तीस, सदतीस, चाळीस, त्रेचाळीस वय वर्षापर्यंत तुमचं वय असणे गरजेचं आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयमर्यादेमध्ये, तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयमर्यादेमध्ये. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत आहे. परीक्षेसाठी फी लागणार आहे. General, O B C, E W एससाठी सहाशे रुपये फी आहे, तर S C, S T, P W डीकरिता आणि महिलाकरिता शंभर रुपये फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आहे आणि परीक्षा तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. आणि शुद्धीपत्रिका पाहण्यासाठी म्हणजेच पी डी एफची लिंक पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही सगळं पाहू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.